नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुढे लाईव्ह येण्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आतापर्यंत जवळजवळ बारा ठिकाणच्या जे मैदानी आहेत, मैदानी चाचणीच्या तारखा पडलेल्या आहेत. मुलांमध्ये एक संभ्रम आहे की बाबा पाऊस होणार आहे सुरू, मग ग्राउंड होईल का नाही होईल, तो गोष्ट बाजूला आहे. ग्राउंड पाऊस होणार की नाही होणार त्या ठिकाणचा प्रश्न हा नंतर असतो, परंतु आपण जशा स्वरूपाच्या तारखा पडल्या त्या तारखांच्या अनुषंगाने आपली आपली तयारी असणं अपेक्षित आहे. कितीही मुलाची तयारी झालेली असली तरी परंतु या काळामध्ये मुलांमध्ये असे एक भीतीचं वातावरण निर्माण होतं. गेल्या दोन दिवसापासून जशा तारखा यायला लागल्या तसं मी मुलांबरोबर बोलतोय, तर ज्या ज्या मुलांचा एकदम दर्जेदार अभ्यास आहे आणि उत्तम दर्जाचं ग्राउंड आहे त्या मुलांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण त्या गोष्टीला सामोरे जाण्याच्या अगोदर आपण स्वतः मनानं कणखर झालं पाहिजे, तेव्हाच आपण त्या गोष्टीला उत्तमरित्या सामोरं जाऊ शकतो. याच पॉईंटच्या बोलण्याच्या उद्देशानं मी तुमच्या पुढे आलेलो. आता तसं पाहिलं तुम्हाला तुम्ही आता या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवले आहे का दहा ठिकाणचे जवळजवळ या ठिकाणी आपण पाहू शकतो दहा ठिकाणच्या तारखा या ठिकाणी आलेल्या आहेत. सरळ सरळ दिसते आपल्याला की सहा तारखेपासून या ठिकाणी जालना एस आर पी एफ ची पहिली तारीख आली असेल. या ठिकाणी पाहिलं आपण तर या ठिकाणाहून सहाला Jalna S R P F, त्याच्यानंतर Gondia S R P F ही पण सहाला आलेली आहे. त्याच्यानंतर जिल्ह्यांच्या वाईज जर विचार करायला गेलं तर मीरा भाईंदरची पण तारीख आलेली आहे, रत्नागिरी कोकणातल्या पण तारखा दिसत आहे. त्यानंतर नाशिक ग्रामीणची आलेली आहे, पालघर जिल्ह्याची पण आली, या ठिकाणी यवतमाळची पण आली, नवी मुंबईची आली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर लातूर आणि सिंधुदुर्ग. आताच काही वेळापूर्वी सिंधुदुर्गाची पण ऍड घेऊन गेली, म्हणजे सॉरी तारीख पडलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय तुम्हाला या ठिकाणी, तर बाबांनो आता तारखा पडलेल्या आहे. काही मुलांनी मला सकाळी पण असंच प्रश्न विचारला, सर ही बातमी फेक तर नाही ना? फेक वगैरे काही नाही, बातम्या शुअर आहेत. राहिला प्रश्न पावसाचा, म्हणजे पावसामध्ये सुद्धा मैदान घ्यायचं की नाही घ्यायचं, किंवा पूर्वीच्या वर्षी किंवा मागल्या वर्षी आपण पाहिलं होतं मुंबईचा ग्राउंड चालू असताना ज्यावेळेस पाऊस आला होता तर त्या काळातल्या मुलांचे जे काही मैदान होते ते होल्ड झाले होते, त्यांच्या नंतर घेतले होते. त्यामुळे या गोष्टी स्वाभाविक आहे. आता तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, मैदानं पण होणार आहेत, आपण आपली शंभर टक्के देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्या बाकीच्या गोष्टीकडे विचार न करता आपण आपला अभ्यास उत्तमरित्या आणि आपलं मैदान उत्तमरित्या करणं हाच आपल्याकडे सगळ्यात मोठा काय आहे का मार्ग आहे. त्यामुळे त्याच्यावरती वारंवार चर्चा करण्याची गरज नाही. ज्या मुलांचे ग्राउंड थोडे ठीकठाक आहे ते बाकीच्या मुलांना घाबरवतात का नाही बाबा हे अवघड झालंय, आता कसं होणार, पाऊस येणार, असं बाकीच्या गोष्टींवर चर्चा करण्याची गरज नाही. आपण पॉझिटिव्ह माइंडसेटनं जायचं हा माझा खूप महत्त्वाचा शब्द आहे. आपण भरतीला सामोरं जाताना आपण स्वतःच्या मनात हा एक भाव ठेवला पाहिजे का मी ज्या दिवशी भरतीला जाईल त्या दिवशी प्रखर चांगल्या स्वरूपाचा हवामान असेल, मी उत्तमरित्या मैदान देईन. तुम्ही जर स्वतःच्या मनात सारखा विचार तोच करत राहिले की नाही का माझं ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी पाऊस आला तर काय होईल, तुम्ही जर निगेटिव्ह विचार करत राहिला तर मी जसं पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आपले विचार हे एक चुंबक आहे आणि आपण जशा स्वरूपाचा विचार करतो ना तशा स्वरूपाच्या घटना आपल्या आयुष्यात घडत असतात. आपण जर म्हणत राहिलो मी ज्या दिवशी पाऊस जाणार आहे किंवा ज्या दिवशी माझं मैदान आहे त्या दिवशी पाऊस असला मग काय करायचं, हा विचारच करू नका. मी ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशी आभाळ एकदम निरभ्र असेल किंवा आकाश एकदम निरभ्र असेल आणि मी उत्तमरित्या मैदान देऊन बाहेर येईल. आपण जेवढा चांगला विचार करू तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. आपले विचार हेच आपला लोहचुंबकाचं काम करत असतात. आपण जो विचार करतो त्याच गोष्टी आपल्याकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे सरळ सरळ आपण विचार करायचा की आत्ताची जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेमध्ये जरी पाऊस असला, पावसामध्ये जरी मैदान होणार असेल तर त्या दिवशी मी जाणार आहे, त्या दिवशी मैदानामध्ये पाऊस नसणार आहे, वातावरण एकदम निरभ्र असेल. कारण यापूर्वीची अग्निवीरची भरती जी राहुरीला झाली होती त्यावेळेस पण पावसामध्ये भरती झाली होती, खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी पाऊस होता त्या दिवशी ज्या मुलांचे मैदान होते त्यांना त्या ठिकाणी मार्कांना फरक पडला होता. पण मला तुम्हाला सांगायचं, आपण जर चांगल्या विचारानं जर गेलो तर शंभर टक्के आपल्याला यश मिळेल. परंतु आपण सारखं माइंडसेट आपला चुकीचा असेल की नाही, पाऊस झाला मग गव्हर्नमेंटनं काहीतरी चुकीचं चालवलंय, भरती घ्यायची काम नव्हतं, थोडी डिले व्हायला पाहिजे होती, या सगळ्या गोष्टी आपण जागेवरती बसून चर्चा करतो करून यातून काही निष्पन्न होणार नाही. फक्त आपल्या कष्टातूनच आपण काय करणार आहे ते साध्य होऊ शकतं. म्हणून बाळांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला कोणी काही सांगेन त्यापेक्षा आपलं मस्तपैकी ग्राउंड करा. एकदम जसं मी सांगितलंय का तुम्ही उत्तम विचार करा का मी ज्या दिवशी मैदानाला जाईन त्या दिवशी मैदान उत्तमरित्या असेल, बस याच्यापेक्षा जास्त काही विचार करू नका. आपलं मैदान प्रामाणिकपणे करा, व्यवस्थितरित्या करा आणि आपला अभ्यास व्यवस्थितरित्या करा. जे काही आहे निसर्ग आपल्यावरती यावेळेस चांगले शुभेच्छा देईल, वर्षाव टाकल आपल्यावरती, त्यामुळे पाऊस होणार नाही तुम्ही ज्या दिवशी मैदानाला आहे त्या दिवशी, बस याच्यापेक्षा जास्त नाही. तुमचा फक्त माइंडसेट छान असावा हा माझा या मागला दृष्टिकोन असेल. पुन्हा एकदा सर्वांना बेस्ट ऑफ लक देतो आणि आपलं ग्राउंड उत्तमरित्या करा एवढंच या मागला माझा उद्देश असेल. अशाच प्रकारच्या सह्याद्री अकॅडमीचे जे काही व्हिडिओज असतील, नवनवे व्हिडिओ येत जातील, त्यांना तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बस एवढंच सांगाल. धन्यवाद.